संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीपासून सुरू होतंय. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman 1 फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प सादर करतील. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातला हा अंतरिम अर्थसंकल्प असणार आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीआधी अर्थसंकल्प सादर होत असल्यानं संपूर्ण देशाचं लक्ष या अर्थसंकल्पाकडे लागून राहिलेलं आहे. त्यामुळे संसदेतून मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या अंतरिम अर्थसंकल्पामधील तरतुदींमुळे देशामध्ये 6 मोठे बदल होणार आहे. त्यामुळे 1 फेब्रुवारीपासून कोणत्या 6 गोष्टी बदलणार जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सगळ्यात मोठा बदल होणार आहे तो LPGच्या दरांमध्ये. अर्थमंत्री Nirmala Sitharaman या बजेटच्या भाषणाला सुरुवात करतील तेव्हा त्या गॅसच्या किमतीबाबत घोषणा करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विशेष म्हणजे ऑइल मार्केटिंग कंपन्या महिन्याच्या पहिल्याच तारखेला सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल करत असतात. त्यामुळे गुरुवारी 1 तारखेला अर्थमंत्री गॅस दर कमी करण्याची घोषणा करू शकतात. दुसरं म्हणजे IMPS money transfer. 1 February 2024 पासून IMPS money transfer करताना युजर केवळ रिसिव्हरचा मोबाईल नंबर आणि बँक अकाउंटवरून पैसे पाठवू शकेल. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार आता लाभार्थी आणि IFSC कोडची गरज पडणार नाही. हा निर्णय होऊ शकतो. तिसरं म्हणजे LPS withdrawal. Pension fund regulatory आणि डेव्हलपमेंट अथॉरिटीने जानेवारी महिन्यात परिपत्रक काढून NPLC मध्ये पैसे काढण्यासंदर्भात मार्गदर्शक तत्त्वे सांगितली होती. यामध्ये ग्राहकाला पहिल्या घराच्या खरेदीसाठी काही पैसे काढता येणार आहेत. या निर्णयाची घोषणा गुरुवारी होऊ शकते. त्यानंतर म्हणजे FASTag KYC. फास्टॅगसाठी आता KYC बंधनकारक करण्यात आलेला आहे. ज्याचं KYC नसेल त्याचं FASTag 31 जानेवारी नंतर निष्क्रिय होणार आहे. साधारणतः 1.2 कोटी डुप्लिकेट फास्टॅगवर देखील कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बदल होणार तो गृहकर्जामध्ये. गृहकर्जावरील प्रक्रिया शुल्क आणि व्याजदराबाबत अर्थसंकल्पामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. याशिवाय FD मधील गुंतवणुकीच्या व्याजदरात देखील बदल होण्याची शक्यता आहे. सहावं म्हणजे सॉवरेन गोल्ड बॉन्ड. फेब्रुवारी महिन्यामध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेने सॉवरेन गोल्ड बॉन्डचा शेवटचा टप्पा करण्याची शक्यता आहे. SFB 2023-2024 मधील ही मालिका फेब्रुवारी महिन्यामध्ये जारी होणार आहे. त्यामुळे त्या अर्थसंकल्पामध्ये हे 6 बदल महत्त्वाचे ठरणार आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.